वीट बांधकाम बघू शकता की कसं लावत आहे ती. आणि हे पूर्ण जे काम जे आहे ते अपार्टमेंटचं काम आहे. फ्लॅट बघू, हे हॉल आहे. हॉलला मोठी बाल्कनी दिली आहे 4 बाय 3ची. आणि इथं टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट आहे. सध्या काम चालू आहे. आणि हा पॅसेज, इथं बेडरूम, बेडरूमची खिडकी आणि समोर गेले गेले लगेच किचन. सध्या काम चालू आहे. आणि किचनला गॅलरी दिली. हा 1 BHKचा फ्लॅट आहे. वन फॅमिलीसाठी चांगला आहे आणि स्वतःचं घर म्हणलं की सगळ्यांना खूप खूप आवश्यक लागते. अभी नया मोबाइल लाया ना, वीडियो बनाएंगे हम. पुराने वाले को भेज दिया.
कितने में बेच दिया उसका?
अरे, वो डिस्प्ले गया उसका. ये बांधकाम मिस्त्री है, बांधकाम लगा रहा है. कितना थर हो गया है सुबह से?
11 थर.
आणि तुम 6 का बांधकाम लगा रहे, 9 का बांधकाम है वो. चलेगा, ठीक है, viral हो जाएगा. सध्या काम जे आहे चालू आहे. कामाची जी क्वालिटी आहे ती एकदम परफेक्ट. क्या चल रहा है मिस्त्री? बढ़िया से बांधकाम लगा रहे. जसं जसं पुढं जाईन तसं तसं आपल्याला जे बांधकाम आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि वीट चढावीची पद्धत पहा. डोक्यावर आणायचे 2, 4, 6, 9, 10.